नमस्कार मित्रांनो, कर्मबंधन चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, वास्तूचा दरवाजा घर असो किंवा ऑफिस, कारखाना, फॅक्टरी असो, हा त्या वास्तूत राहणाऱ्या, काम करणाऱ्या व्यक्तीच्या विकासातील एक महत्त्वाचा धागा असतो. परंतु आज आपण सहज जरी कोणाला विचारले की आपल्या घराचा दरवाजा कोणत्या दिशेला आहे, तर नव्वद टक्के लोक फक्त चारच दिशांची नावे घेताना आपल्याला ऐकायला मिळतील. त्या दिशा म्हणजे पूर्वेचा दरवाजा, पश्चिमेचा दरवाजा, उत्तरेचा दरवाजा आणि दक्षिणेचा दरवाजा. यात लाजिरवाणी गोष्ट अशी की बाकीच्या चार दिशा कोणत्याही माहीत नाहीत. ते तर सोडाच, पण दरवाजाची दिशा कशी बघायची किंवा घराच्या दिशा कशा बघतात या बाबतीतही भल्या भल्यांमध्ये संभ्रम आहे. आज आपण एकविसाव्या शतकात ज्या गतीने प्रगती करत आहोत त्याच गतीने आपण आपल्या संस्कृतीच्या अगदी मूलभूत संकल्पनाही विसरत चाललो आहोत. हेच नाही तर आपण त्या जाणून घेण्याचाही कधी प्रयत्न करताना दिसत नाही. पाश्चिमात्य संस्कृतीला जे साध्य करायचे आहे ते साध्य होताना दिसत आहे आणि ते म्हणजे हिंदू संस्कृतीचे समूळ उच्चाटन. मित्रांनो, आज आत्ता आपणच आपल्या संस्कृतीला जपले, जोपासले पाहिजे, तेही अंधश्रद्धेने नाही तर पूर्ण विचाराने, डोळस वृत्ती व श्रद्धेने. ऋषीमुनींनी जे काही शास्त्र सिद्धांत लिहून ठेवले आहेत ते निदान खरे आहेत की नाही, त्याला काही विज्ञानाचा आधार आहे की नाही हे तरी जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. तेव्हाच आपण श्रद्धा कशाला म्हणतात व अंधश्रद्धा कशाला म्हणतात याबद्दल ताट मानेने भाष्य करू शकू. चला तर मग आपण दिशा व त्यांचा वास्तूवर होणारा परिणाम जाणून घेऊया. मित्रांनो, एकूण चार मुख्य दिशा पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण व त्यांच्या चार उपदिशा आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य अशा आठ दिशांमध्ये वास्तूवरील परिणामांचा विचार केला जातो. वास्तूला जर सरळ समांतर दिशा मिळाली असेल तर प्रत्येक दिशा पुन्हा समांतर नऊ भागांमध्ये विभागली जाते. व्हिडिओमधील पुढील आकृतीमध्ये प्रत्येक दिशेच्या प्रत्येक भागाची माहिती त्याच्या परिणामासहित दिलेली आहे. शुभ दरवाजाची जागा ही पिवळ्या रंगाने दर्शविलेली आहे. दरवाजा कोणत्या दिशेला आहे हे कसे ओळखायचे? मित्रांनो, सर्वांनाच सूर्य कोणत्या दिशेने उगवतो आणि मावळतो हे माहीत असतंच. आपण सूर्य उगवणाऱ्या दिशेकडे तोंड करून उभा राहिल्यास साहजिकच आपल्या मागची दिशा ही पश्चिम असते. आपल्या डाव्या हाताकडची दिशा ही उत्तर व उजव्या हाताकडची दिशा ही दक्षिण असते. प्रत्येक दिशेचा पंचेचाळीस पंचेचाळीस असा नव्वद अंशाचा कोन असतो. तिथून त्यांच्या उपदिशा सुरू होतात.
अचूक दिशा जाणून घ्यायच्या असतील तर दिशादर्शकाचाच वापर करावा लागेल, कारण उत्तरायण व दक्षिणायन चालू असताना सूर्याच्या उगवण्याच्या व मावळण्याच्या बदलामुळे अचूक दिशा मिळणार नाही. तर मित्रांनो, हे दिशादर्शक यंत्र कसे वापरायचे? दिशादर्शक यंत्रात एक चुंबकीय सुई असते. तिच्या एका टोकाला लाल व दुसऱ्या टोकाला काळा रंग असतो. लाल रंगाचे टोक दिशादर्शक यंत्रातील एन म्हणजेच उत्तर दिशेकडे केल्यास तुम्हाला सर्व दिशा आपोआपच दिशादर्शक दाखवेल. तर मित्रांनो, एका घरामध्ये किती दरवाजे असावेत? एका घरातील दरवाजे हे समसंख्येमध्ये म्हणजेच दोन, चार, सहा इत्यादी संख्येमध्ये असावेत. मुख्य दरवाजा हा इतर दरवाजांपेक्षा लांबी रुंदीला थोडा मोठा असावा, तसेच इतर दरवाजांपेक्षा जास्त सुशोभित असावा. दरवाजाची रुंदी तीन फूट असेल तर उंची साडेसहा फूट असावी. सर्व दरवाजे आतमध्ये उघडणारे असावेत. दरवाजाला लाकडीच उंबरठा असावा. मित्रांनो, आता आपण दरवाजाच्या दिशा व त्यांचे वास्तूवरील परिणाम जाणून घेऊया. नंबर एक, पूर्व दिशा. पूर्व दिशेचा दरवाजा हा उच्च श्रेणीमध्ये येत असून याचा वास्तूवरील परिणाम हा शुभ आणि उच्च विचार असा असतो. नंबर दोन, पूर्व ईशान्य. पूर्व ईशान्य दिशेचा दरवाजा हा उच्च श्रेणीमध्ये येत असून याचा वास्तूवरील परिणाम हा सर्वश्रेष्ठ, शुभ व सौभाग्यदायक असा असतो. नंबर तीन, पूर्व आग्नेय. पूर्व आग्नेय दिशेचा दरवाजा हा नीच श्रेणीमध्ये येत असून याचा वास्तूवरील परिणाम हा वैचारिक मतभेद, चोरी, पुत्रांसाठी कष्टदायक असा असतो. नंबर चार, पश्चिम वायव्य. पश्चिम वायव्य दिशेचा दरवाजा हा उच्च श्रेणीमध्ये येत असून याचा वास्तूवरील परिणाम हा शुभदायक असा असतो. नंबर पाच, पश्चिम नैऋत्य. पश्चिम नैऋत्य दिशेचा दरवाजा हा नीच श्रेणीमध्ये येत असून याचा वास्तूवरील परिणाम हा आर्थिक स्थिती तसेच घरातील कर्त्या पुरुषांसाठी अशुभ असा असतो. नंबर सहा, उत्तर ईशान्य. उत्तर ईशान्य दिशेचा दरवाजा हा उच्च श्रेणीमध्ये येत असून याचा वास्तूवरील परिणाम हा आर्थिक फलदायक श्रेष्ठ असा असतो. नंबर सात, उत्तर वायव्य. उत्तर वायव्य दिशेचा दरवाजा हा नीच श्रेणीमध्ये येत असून याचा वास्तूवरील परिणाम हा वित्तहानी, चंचल स्वभाव, तणावात वाढ असा असतो. नंबर आठ, दक्षिण आग्नेय. दक्षिण आग्नेय दिशेचा दरवाजा हा उच्च श्रेणीमध्ये येत असून याचा वास्तूवरील परिणाम हा अर्थलाभ, स्वास्थ्यदायक असा असतो.
नंबर नऊ, दक्षिण नैऋत्य. दक्षिण नैऋत्य दिशेचा दरवाजा हा नीच श्रेणीमध्ये येत असून याचा वास्तूवरील परिणाम हा आर्थिक विनाशदायी, गृहिणींची स्थिती कष्टदायक असा असतो. नंबर दहा, दक्षिण. दक्षिण दिशेचा दरवाजा हा उच्च श्रेणीमध्ये येत असून याचा वास्तूवरील परिणाम हा शुभ फलदायक असा असतो. नंबर अकरा, पश्चिम. पश्चिम दिशेचा दरवाजा हा उच्च श्रेणीमध्ये येत असून याचा वास्तूवरील परिणाम हा शुभ फलदायक असा असतो. नंबर बारा, उत्तर. उत्तर दिशेचा दरवाजा हा उच्च श्रेणीमध्ये येत असून याचा वास्तूवरील परिणाम हा सुखदायक असा असतो. तर मित्रांनो, ही होती वास्तूचा दरवाजा कोणत्या दिशेला असावा याबद्दलची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.